नमस्कार, मी Rahul Kulkarni, NDTV मध्ये तुमचं स्वागत आहे. पुन्हा तीच विनंती, आमचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कारण शेवटपर्यंत व्हिडिओ न बघताच तुम्ही जेव्हा व्हिडिओच्या कमेंटमध्ये कमेंट करायला लागता तेव्हा लक्षात येतं की तुम्ही व्हिडिओ पाहिलेलाच नाही. अर्थात ही संख्या फार कमी आहे, पण पूर्ण व्हिडिओ तुम्ही पाहिला तर महाराष्ट्राच्या बदलत्या राजकारणाचे नवे पदर तुमच्या लक्षात येतात. बघा, उद्धव ठाकरे हे पुन्हा एकदा आक्रमक हिंदुत्वाकडे निघाले आणि माझ्या मते ती त्यांची पुन्हा एकदा ते करत असलेली मोठी चूक आहे. 2019ला ते जेव्हा मुख्यमंत्री झाले तेव्हा ते असं म्हणाले होते की मी राजकारण आणि धर्म ह्याची सरमिसळ करून चूक केलेली आहे. आणि आजही त्यांचे समर्थक असे म्हणतील की श्री उद्धव ठाकरे यांनी कधी हिंदुत्व सोडलं होतं, फक्त त्यांच्या हिंदुत्वाचं रूप हे थोडंसं मवाळ आहे, राष्ट्रीय स्वयंसेवक संघासारखं नाही आहे. आणि स्वतः उद्धव ठाकरे यांनी अनेक वेळेला सांगितलं की संघाची जशी टोपी आहे आणि संघाची जशी वेशभूषा आहे तसं काही आमचं हिंदुत्व नाही आणि आम्ही कुणाच्याही विरोधात नाही आहोत. पण आता गेल्या काही दिवसातले त्यांचे सगळे सूर जर आपण बघितले तर 2024 विधानसभा निवडणुकीमध्ये जे अपयश त्यांच्या वाट्याला आलं त्यानंतर काय काय गोष्टी घडल्या. काल परवाच श्री आदित्य ठाकरे हे रेल्वेनी जे अतिक्रमण काढायला सांगितलं होतं, एरवी जी त्यांची मॉडरेट इमेज होती, जर तुम्ही आक्रमक हिंदुत्व तुमचं नाहीये आणि तुम्ही कोणाच्याही विरोधात नाहीये तर तुम्ही विकासाच्या विरोधात कसे असू शकता. तर तिथे जे हनुमंताचं मंदिर होतं ते हटवण्यासंदर्भामध्ये रेल्वेनी नोटीस बजावली पाडकामाची, त्याला शिवसेनेने उद्धव ठाकरे गटानं विरोध केला. आदित्य ठाकरे यांनी तिथे जाऊन महाआरती केली. आदित्य ठाकरे आणि शिवसेनेनं खास प्रेस कॉन्फरन्स घेऊन उद्धव ठाकरेंनी केंद्र सरकारला बांगलादेशातल्या हिंदू संदर्भामध्ये अनेक प्रश्न विचारले. आणि एवढंच नाही तर जेव्हा ह्या पराभूत झालेल्या उमेदवारांची एक बैठक आदित्य ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांच्या उपस्थितीत मातोश्री 2 वरती झाली तेव्हा पुन्हा एकदा आपण आक्रमक हिंदुत्वाकडे जायला हवं असा जो भाव व्यक्त झाला त्याच्या बातम्या माध्यमामध्ये प्रकाशित आल्या. आणि पुन्हा हे दिसतंय की शिवसेना ह्या पक्षाला कोणतीही आयडिओलॉजी नाहीये. आयडिओलॉजी होती ती दिवंगत बाळासाहेब ठाकरे यांच्याच काळामध्ये आणि तीही इतक्या वेळेला बदललेली आहे आणि त्या बदललेल्या आयडिओलॉजीचाच भाग हे सतत राज ठाकरे सांगत असतात, राजकीय भूमिकाबद्दल बोलत असतात. पण आता उद्धव ठाकरे हे पुन्हा एकदा आक्रमक हिंदुत्वाकडे जात असल्यामुळं समाजवादी पक्षानं अबू आझमींनी जाहीर भूमिका घेतली. जेव्हा मिलिंद नार्वेकर जे अजूनही शिवसेनेचे सचिव आहेत त्यांनी एक फोटो ट्विट केला आणि 6 डिसेंबरला जेव्हा बाबरी मशीद पडली तेव्हा शिवसैनिकांनी जे कृत्य केलं होतं, ज्याबद्दल दिवंगत स्वर्गवासी बाळासाहेब ठाकरे यांनी हे आम्ही केलं ह्याचा आम्हाला गर्व आहे आणि गर्व से कहो हम हिंदू आहे. ही भारतीय जनता पार्टीचं जेव्हा धाडस नव्हतं एवढ्या आक्रमक हिंदुत्वाचा स्वीकार करायचा, तेव्हा ते धाडस केलं होतं. इनफॅक्ट नरेंद्र मोदी यांना सुद्धा 2004चा सुमाराला तुम्ही राजधर्माचं पालन केलं नाही असं जाहीर भाष्य तेव्हाचे पंतप्रधान स्वर्गवासी वाजपेयींनी म्हटलं होतं. तेव्हाही बाळासाहेब ठाकरेंनी त्यांची पाठराखण केली होती. ते कोर हिंदुत्व आहे शिवसेनेचं. ते हिंदुत्व उद्धव ठाकरेंनी सोडलं आणि सोडल्यानंतर एक मॉडरेट हिंदुत्व असं ते सांगत राहिले आणि मग तो जो कॉमन मिनिमम प्रोग्राम आला त्यातनं तर हिंदुत्व उडूनच गेलं पूर्णपणे. आणि त्यांच्या 2.5 वर्षाच्या कार्यकाळामध्ये कोरोना हा जर विषय आपण गृहीत धरला तरी सुद्धा ते काही फार आक्रमकपणे हिंदुत्वाची बाजू मांडताना दिसले नाहीत आणि म्हणूनच त्यांना अल्पसंख्याकांचं मोठ्या प्रमाणामध्ये मतदान मिळालं. दलित बांधवांनी सुद्धा काही प्रमाणामध्ये शिवसेनेचा नामांतराचा जो आंदोलनातला सहभाग आहे, म्हणजे नामविस्ताराचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठाच्या नामविस्ताराचा त्यातला भाग वगळून काही प्रमाणामध्ये मतदान केलं. तर ही शिवसेना आता लोकसभा निवडणुकीमध्ये त्यांना मिळालेल्या फार कमी जागेनंतर, विधानसभेत त्यांना मिळालेल्या अल्पयशानंतर खडबडून जागी झालेली आहे. आणि हीच उद्धव ठाकरे यांच्या राजकारणातली अस्थिरतेची गोष्ट आहे असं वाटतं ज्यांना ह्या महाराष्ट्राच्या राजकारणाचा अभ्यास आहे. तर मी तो पहिला पत्रकार होतो की ज्याचा लाईट सुद्धा उद्धव ठाकरेंनी कशी धरावी असं मला सांगितलं होतं आणि ती बंप ती वरच्या बाजूला कशी तिला टाकायचं म्हणजे खाली लाईट येतो, ही साधारणतः माझं 2004-5ची गोष्ट असावी. तर त्या उद्धव ठाकरेंचं हे जे कॉन्स्टंट एक राजकारणातली त्यांची जी दिशा आहे, कधी ते मी मुंबईकर म्हणतात तेव्हा ते प्रोग्रेसिव्ह वाटतं, पुन्हा मी मुंबईकरला अपयश आलं की मग पुन्हा मराठी माणसाचा मुद्दा ते घेऊन येतात. तर आता उद्धव ठाकरे यांना मुंबई महानगरपालिकेमध्ये पुन्हा जर यश मिळवायचं असेल तर आपल्याला आक्रमक हिंदुत्वाकडे जावं लागेल असं कोणीतरी सांगितलं आहे आणि त्याप्रमाणे ते हे भूमिका घेताना दिसतात. अर्थात एक गोष्ट स्पष्ट होत चालली आहे जी काँग्रेस पक्षाच्या वरिष्ठ नेत्यांनी पहिल्यांदा आम्हाला दिलेल्या मुलाखतीत सांगितली होती की शिवसेनेची वोट बँक ही काही केल्या काँग्रेस किंवा राष्ट्रवादी काँग्रेसकडे जात नाही, पण दोन्ही काँग्रेसची जी मतं आहेत ती मात्र शिवसेनेकडे, उद्धव ठाकरे गटाकडे जात आहेत. आणि म्हणून मी म्हटलं की एकदा का तुम्ही एक नवा स्टँड घेतला तर आता पुन्हा त्यातला बाजू बदलून जेव्हा तुम्ही दुसरी बाजू जी आपली पहिली बाजू आहे ते घेताय तर ती एक पुन्हा नवी चूक ठरू शकते. एकतर हे लक्षात घ्यायला हवं की आत्ताच्या नव्या राजकीय परिप्रेक्ष्यामध्ये काँग्रेस पक्षाचं पूर्ण महाराष्ट्रातनं निपात होण्याची शक्यता वाढायला लागलेली. त्यांच्यात अजूनही गटनेता ठरत नाही. नाना पटोले यांनी राजीनामा द्यावा की देऊ नये ह्याबद्दल पक्षामध्ये अनेक मत आहेत, दोन वगैरे तर नाही. राष्ट्रवादी काँग्रेसचा शरद पवार गट हा प्रॅक्टिकल पॉलिटिक्स करण्यासाठी प्रसिद्ध आहे आणि याच्यावरती मी स्वतंत्र व्हिडिओ कधीतरी करेनच की दिल्लीच्या राजकारणामध्ये जिथे एक वर्षभरानंतर बिहारची विधानसभेची निवडणूक होते आहे, तिथे त्या एक वर्षानंतर नितीश कुमारांचं वागणूक वर्तन काय असेल याची आजच कदाचित भारतीय हायकमांडनी, भारतीय जनता पक्षाच्या हायकमांडनी त्याची चाचपणी सुरू केलेली आहे. आणि अशा वेळेला शरद पवारांचे 8 खासदार फार महत्वाचे ठरतात आणि म्हणून त्या बातम्या येतात बघा की शरद पवार हे राष्ट्रवादी काँग्रेसचे दोन्ही गट एकत्रित येऊ शकतात. ते दिल्लीतल्या राजकारणात त्याचं मूळ आहे. अलीकडेच EVM संदर्भामध्ये सुद्धा काँग्रेस पक्षाच्या विरोधी भूमिका आणि कॉर्पोरेट जगतासंदर्भातली शरद पवारांची जाहीर भूमिका बघता UPA मध्ये जसं ओमर अब्दुल्लांनी आजच सांगितलं की तुम्ही EVM वरून रडायचं बंद करा, तर मला हे संकेत दिसतात की UPA मध्ये फाटाफूट होऊ शकते, म्हणजे त्याचे परिणाम महाराष्ट्राच्या राजकारणावरती पण होतील. मग अशा वेळेला आत्ता महाराष्ट्राच्या विरोधकांचा एक जो मोठा स्पेस उपलब्ध होणार आहे भविष्यामध्ये, तो भरून काढण्याची क्षमता उद्धव ठाकरे यांच्याकडे आहे. आणि आज जर ते पुन्हा त्यांच्याच आक्रमक हिंदुत्वाकडे जात असतील तर तो त्यांचा आत्ताचा जो काही मतदार आहे तो तर स्वतःच संभ्रमित होईल, जसं त्यांचे मित्रपक्ष समाजवादी पक्ष झालेले आहेत, की जर उद्धव ठाकरे हे पुन्हा आक्रमक हिंदुत्वाकडे जाण्याची भाषा आणि तसं वर्तन करत असतील तर महाराष्ट्रात नव्हे तर देशातला सर्वात आक्रमक हिंदुत्ववादी पक्ष आज भारतीय जनता पार्टी आहे. त्यांच्यासोबत एकनाथ शिंदे गेलेले, तेही हिंदुत्वाची प्लँक तोच मुद्दा घेऊन गेलेले. एकनाथ शिंदे यांना हिंदुत्ववादी शिवसेनेच्या मतदारांनी पूर्ण स्वीकारलेलं आहे. आणि अशा वेळेला तुम्ही पुन्हा जाऊन माझं ते त्यावेळेचा जो काही वोट शेअर होता तो जरा मला परत द्या असं म्हणत असाल, कसं शक्य आहे? आक्रमक हिंदुत्ववादी पक्ष अशी जर चॉईस महाराष्ट्रातल्या मतदारासमोर दिली की कोणाला निवडा, तर ते भारतीय जनता पार्टीला निवडतील, हे आता वारंवार स्पष्ट होत चाललंय. पश्चिम महाराष्ट्रापासून मुंबईपर्यंत, विदर्भापासून ते मराठवाडा मार्गे कोल्हापूरपर्यंत सगळीकडे. अशा परिस्थितीमध्ये तुम्ही नवा जो भाव आहे तो जर शोधायला गेला तर तिथे आक्रमक हिंदुत्वाचा भाव तो तुम्हाला मिळणे नाही. मग तुम्ही मधल्या काळामध्ये जी भूमिका घेतलेली आहे की आपला एक नवं हिंदुत्ववादी दृष्टिकोन आहे आणि त्याच्यामध्ये अल्पसंख्याकांच्या हिताचं रक्षण आणि भारतीय जनता पार्टीच्या विरोधामध्ये नाराज असलेल्या लोकांच्या हिताचं रक्षण, अशीच मतदारांची मोठ भविष्यामध्ये बांधण्याची संधी श्री उद्धव ठाकरे यांना आहे. पण तेवढे कष्ट करण्याची, त्यांचं स्वतःचं आरोग्य पाहतात ती आदित्य ठाकरे यांची एकूणच राजकारणाबद्दलची मर्यादित समज, उर्वरित महाराष्ट्राबद्दल त्यांना नसलेलं ज्ञान. कारण बघा मी नेहमी म्हणतो की महाराष्ट्राचे दोन भाग होतात आणि त्यातला दुसरा भाग हा 95% मुंबई आणि वाशीच्या टोल नाक्याच्या पुढचा जो भाग आहे तो 95% तो महाराष्ट्रावरती सर्वाधिक परिणाम करणारा भाग असतो. तर त्याचं जे आकलन आहे ते उद्धव ठाकरे यांना झालंच नाही आणि म्हणूनच त्यांनी 2019ला भाजपला सोडण्याचा जो राजकीय अविचार केला तो त्यांना ह्याही क्षणापर्यंत भोगावा लागतो. आणि मी हे कॉन्स्टंटली सांगतोय 2019 पासून की शिवसेनेचे दोनच मतदार होते, एक तर मराठी माणूस आणि दुसरा हिंदुत्ववादी मतदार. तो गेलाय, हिरावला गेला तुमच्यापासून. आणि आता उद्धव ठाकरे यांना एकच संधी होती, ती म्हणजे दोन्ही काँग्रेसपासनं त्यांचे मतदार तोडणं. ती संधी पुन्हा एकदा उद्धव ठाकरे हे आत्ता आपल्या आक्रमक हिंदुत्ववादी भूमिकेमुळं गमावू शकतात. आणि यानंतर मात्र उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेचं स्थान महाराष्ट्राच्या राजकारणात काय राहील ह्याबद्दल आत्ताच मला दिसतंय की ते चित्र फार धुसर आहे आणि ते धुसर चित्र हे त्यांनीच घेतलेल्या वेगवेगळ्या भूमिकेमुळे आहे. पुन्हा तेच म्हणणार आहेत ते की हे सुद्धा आपले जे प्रेक्षक आहेत ते सुद्धा म्हणतील की तुम्ही उद्धव ठाकरेबद्दल तुमची आकस आहे वगैरे वगैरे. असं काही नाही आहे. महाराष्ट्राच्या राजकारणाचं नीट आकलन करताना आकस वगैरे या सगळ्या मुद्द्यांना काही किंमत नसते. तसे आकस आणि दृष्टिकोन ठेवून जेव्हा तुम्ही विश्लेषण करता तेव्हा ते हमखास चुकतं. माझ्या मते उद्धव ठाकरे यांना हीच संधी आहे भारतीय जनता पार्टी आणि महायुतीच्या विरोधात प्रबळ विरोधी पक्ष म्हणून उभा राहायचं. अल्पसंख्याक आणि इतर समुदायाचं जे काही मत पर्सेंटेज असेल महाराष्ट्रातलं ते खंबीरपणे स्वतःकडे घेण्याचा प्रयत्न करायचा आणि हे करत असताना दोन्ही काँग्रेसची अधिकात अधिक मतं आपल्याला कशी मिळतील ते बघायचं. पण हे सोडून जर उद्धव ठाकरे पुन्हा आक्रमक हिंदुत्व वगैरे जे भाषा करत असतील तर माझ्या लेखी एक राजकीय पत्रकार अभ्यासक म्हणून ते साफ चूक आहे. त्यांच्याकडे तो हिंदुत्ववादी मतदार पुन्हा जाणं ऑलमोस्ट इम्पॉसिबल आहे. थांबूया आपण इथे. पुन्हा तीच आमची विनंती, आमचं हे यूट्यूब चॅनल तुम्ही सबस्क्राईब करा, बेल आयकन दाबा. आम्ही सगळ्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मवरती आहोत आणि हे व्हिडिओ अधिकात अधिक लोकांपर्यंत जाऊ द्या. थांबूया आपण इथे. धन्यवाद.